महाशिवरात्र आता अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपले आहे. अशात भगवान शिवशंकराच्या आराधनेत कोणत्याही प्रकारची कमतरता राहू नये यासाठी आता शिवभक्त सज्ज झाले आहेत. 8 मार्च रोजी हर हर महादेवचे सूर देशभरात कानी ऐकू येतील. अशातच महिलांनी सुखी वैवाहिक जीवनासाठी, सौभाग्य प्राप्तीसाठी भगवान शंकराला प्रसन्न करायचे असल्यास काही खास उपाय सांगण्यात आले आहेत. कोणते आहेत ते उपाय, त्यावर टाकूया एक नजर. मंडळी, नवरा बायकोत सतत वाद होत असतील, एकमेकांशी सतत बिनसत असेल किंवा योग्य वय होऊनही योग्य वर मिळत नसेल तर अशा वेळेस स्त्रियांनी काही गोष्टी करायच्या असतात. सृष्टीचे त्राता भगवान शिव आणि माता पार्वती आजही एक आदर्श पती पत्नी म्हणून ओळखले जातात. माता पार्वतीने भगवान शिवाला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांना आपला पती बनवण्यासाठी कठोर तप केल्याचं आपल्याला माहीत असेल. मग तुमच्याही वैवाहिक जीवनात काही समस्या येत असतील, नवरा बायकोत सतत वाद होत असतील, एकमेकांशी सतत बिनसत असेल किंवा योग्य वय होऊनही योग्य वर मिळत नसेल तर अशा वेळेस स्त्रियांनी महाशिवरात्रीच्या दिवशी काही गोष्टी कराव्यास सांगितलेल्या आहेत. स्त्रियांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर जल अर्पण करावं आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करावी. कुंडलीत विवाह दोष असल्यास दर गुरुवारी व्रत करावं. शिवलिंगाला डाळ आणि बेसनाचे लाडू अर्पण करावेत. वैवाहिक जीवनात सुख शांती टिकून राहावी असं वाटत असेल तर स्त्रीने दोन तोंड असणारा किंवा गौरी शंकराचा रुद्राक्ष धारण करावा. आजही जर मुलीने भगवान शिव आणि माता पार्वतीची खऱ्या मनाने पूजा केली तर देवाच्या कृपेने तिला इच्छित वर मिळू शकतो. यासोबतच त्याच्या कृपेने वैवाहिक जीवनातील समस्याही दूर होऊ शकतात. भगवान शंकराचा आशीर्वाद मिळविण्यासाठी हे उपाय केले जाऊ शकतात. जर एखाद्या मुलीच्या लग्नाला विनाकारण उशीर होत असेल किंवा तिला योग्य वर मिळत नसेल तर नियमितपणे भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. असे मानले जाते की स्वयंवर पार्वती मंत्र ऋषी दुर्वासांनी माता पार्वतीला दिला होता. या मंत्राच्या प्रभावामुळे माता पार्वतीला तिचा आवडता वर म्हणजे महादेव मिळाले होते. पार्वती स्तोत्राच्या प्रत्येक श्लोकाचे पहिले अक्षर जोडून हा मंत्र तयार करण्यात आला आहे. हा एक अतिशय प्रभावी मंत्र मानला जातो. असे मानले जाते की जर एखाद्या मुलीने किंवा पुरुषाने या मंत्राचा पूर्ण भक्तिभावाने जप केला तर तिचे लवकर लग्न होते आणि तिला तिच्या आवडीनुसार जीवनसाथी मिळतो. दुसरीकडे त्यांच्या वैवाहिक जीवनात समस्या आहेत त्यांनी या मंत्राचा नियमित जप केल्यास भांडणे संपतात आणि वैवाहिक जीवन आनंदाने जाते. मंडळी, हा मंत्र असा आहे: ह्रीं योगिनी योगेश्वरी योग भयंकर सकल स्थावर जंगमस्य मुखम हृदयम मम वासम आकर्षाय अक्षराय नमः. शुक्ल पक्षातील कोणत्याही सोमवारी या मंत्राचा जप करा. महादेव आणि माता पार्वतीच्या निमित्त उपवास ठेवा आणि शिवलिंगाचे दर्शन घेऊन जल अर्पण करा. शिव मंदिरात पार्वतीला मिठाई अर्पण करा आणि चुनरी घाला. यानंतर शिवलिंगावर फुले, अक्षत, चंदन, बेलपत्र, धतुरा, धूप, दिवा इत्यादी अर्पण करावे.
यानंतर महादेव आणि माता पार्वतीला मनातील इच्छा सांगून ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर या मंत्राचा सुमारे 108 वेळा जप करावा. सोमवारच्या शुक्ल पक्षापासून या मंत्राचा जप सुरू केल्यानंतर दररोज 108 वेळा जप करावा. लवकरच तुमची वैवाहिक इच्छा पूर्ण होईल. आपल्या आवडत्या जोडीदाराबरोबर लग्न निश्चित झाल्यावर शुक्ल पक्षाच्या सोमवारी पुन्हा एकदा महादेव आणि माता पार्वतीची पूजा करून व्रत ठेवावे. इच्छा पूर्ण केल्याबद्दल त्याचे आभार माना आणि पुन्हा एकदा मध, फळे इत्यादी देवाला अर्पण करा आणि कोणत्याही गरजूला द्या. महाशिवरात्रीच्या दिवशी उपासनेसोबतच उपवासाचेही महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि भोलेनाथाच्या पूजेबरोबरच त्या दिवशी उपवास करावा. मान्यतेनुसार जे महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथाचे व्रत करतात त्यांच्या मनोकामना लवकर पूर्ण होतात. मंडळी, स्त्रियांनी सौभाग्य प्राप्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथाची पूजा करण्याचा नियम आहे. या दिवशी त्यांच्या आवडत्या वस्तू पूजेमध्ये अर्पण कराव्यात. असे केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. पूजेमध्ये अक्षता, चंदन, गंगाजल, बेलपत्र आणि दही तसेच लाल पांढऱ्या फुलांचा समावेश करणे शुभ मानले जाते. शिवरात्रीच्या दिवशी हिरवा किंवा पांढरा रंग परिधान करून भोलेनाथाची पूजा केल्यास ते खूप शुभ मानले जाते, कारण हिरवा रंग समृद्धीचे प्रतिनिधित्व करतो आणि पांढरा रंग शांततेचे प्रतिनिधित्व दर्शवतो. जर तुमच्याकडे या रंगाचे कपडे नसतील तर स्वच्छ कपडे घालून पूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग घरी आणणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा आणि अभिषेक केल्याने घरात सुख, समृद्धी आणि वैवाहिक जीवनात आनंद नांदतो. मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा करताना लक्षात ठेवा की त्यांना जल अर्पण करण्यापूर्वी त्यात काळे तीळ मिसळावे. तीळ मिसळून शिवमंत्राचा जप करा. असे केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांच्या रुद्राभिषेकालाही विशेष महत्त्व आहे. शक्य असल्यास या दिवशी दह्याने भोलेनाथाच्या रुद्राभिषेक करण्याचा प्रयत्न करा. असे केल्याने व्यक्तीच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि जीवनात प्रगती होते. या सणाला शनिदेवाची पूजा करणे शुभ राहील. याशिवाय शिवचालिसा आणि शनिचालिसा पाठ करा. असे केल्याने स्त्रियांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन त्यांचे वैवाहिक जीवन देखील सुखी होते. शिवरात्रीच्या दिवशी पूजा करताना बहुतेक लोक शिवलिंगाला चंपा किंवा केतकीची फुले अर्पण करतात. मात्र असे करणे अजिबात शुभ मानले जात नाही. असे मानले जाते की भगवान शिवाला शमी आणि बेलाची फुले आवडतात. मंडळी, जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी निर्माण झाल्या असतील तर भगवान शंकराच्या पूजेमध्ये जवसाच्या फुलाला विशेष महत्त्व आहे. भगवान शंकराच्या पूजेमध्ये लाल आणि पांढरी फुले विशेषतः अर्पण केली जातात. या वनस्पतीला मदार असेही म्हणतात. याशिवाय शिवलिंगावर बेलपत्र, धतूर आणि मध अर्पण करावे. पूजेच्या वेळी भगवान शिवाच्या मंत्रांचा जप करणे खूप महत्त्वाचे आहे.
आणि शुभ मानले जाते. म्हणूनच महाशिवरात्रीला महामृत्युंजय मंत्रांचा किमान 108 वेळा जप करण्याचा प्रयत्न करा. याशिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप करणे देखील शुभ आहे.